हे गाईज, तुम्ही कसे आहात? आता तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Aryan Mhatre YouTube channel blog मध्ये. आता आम्ही चाललोय आगरी महोत्सवला. चला गाईज, आता आम्ही पोहोचलो आहोत. चला आतमध्ये जाऊ. चला चला गाईज, आता आम्ही पोहोचलो आगरी महोत्सव मध्ये. पहिल्याच स्टार्टिंगला गणपती बाप्पाचं दर्शन होल. बाई अ करत असा तिकडं
नाही भाई, माफ कर.
पुढच्या वर्षी इथं जा का तिकडं जाऊ नको, पहिले सांगताव. गाईज बघा, इथं एकवीरा आईचं मंदिर आहे. तर वरती तर एकवीरा आईचं मंदिर आहे. बाई अ करत असा तिकडे. हा
नाही भाई, बस भाई, माफ कर.
पुढच्याला इथं जा, तिकडे जाऊ नको लंडन पॅलेसला. हा ग
गेलो तो भाई, तू म्हणा मार बस ग.
गाईज, इथं एकनाथ दादा शिंदे आले आहेत ना, कपिल दादा पाटील आले, दयानंद दादा चोरगे आहेत. बाकी त्यांची मला तर नावं नाही माहित बघा. काही आगरी कोल्यांची संस्कृती बघा किती भारी आहे बघा. गाई इथं बघा, पहिले इथं आडीमाडी शिकवायची म्हणजे अंगणवाडी. जाऊ द्या चला, इथं काय भात लागले, कोबी लागले, शेती लाव जाऊ दे तवरा इथे म्हणजे चवली लागले बघा गाईज. बाई तो पोऱ्या बघा. ए बाई तिथून नको येऊ. नाही पालक, कोथिंबीर. बाई मुला बिला खायचं असेल तर आगरी महोत्सव मध्ये या. मेथी गाई इथं टांबोटी लागल्या, वांगी, मिरची, कांदा, लास्टला कांदा. काहीच विहीर बघा तुम्ही, तुम्ही तर का बघली नसेल आता. पाणी बिणी भरले. गाईज आमचा खंडूना बच्चा आहे सेवन जोडी.
सेवन जोडी.
गाईज एट भट्टी बी आहे इथं, सगळा भेटेल ए टू झेड. नाही मीठ वाटतं नाही, काली माती म्हणजे खरी ना. या इथं टोपल्या लागलेल्या आहेत गाईज. तुम्हाला ज्यावेळी पूजन असेल तर आगरी महोत्सव मध्ये या, कारण की आज लास्टचा दिवस आहे, पुढच्याला या नेक्स्ट टाइम. गाईज आमचा पेलवान भेटलेला आहे. बाई काही बोल ना. काही चिरा बघा, चिरा सही आहे रे. गाईज ज्याला बी मीटिंग करायची असेल तर इथे या. गाईज इथं लॉटरी लागलेली आहे, ज्याला बी नाव टाकायचं असेल तर इथं व्हिजिट करा बाई. गाईज आता तुम्ही व्ह्यू बघा. गाईज इथं बघू शकता आता आगरी कोल्यांची संस्कृती बघा किती भारी आहे. पुढच्याला तुम्ही बी या, कारण की यंदाच म्हणजे आजचा लास्टचा दिवस आहे म्हणून आगरी कोल्यांची संस्कृती बघा गाईज. गाईज आता मला केतन दादा म्हात्रे भेटला होता सिंगर, त्यासोबत फोटो बी काढला मी.
म्हणून मला चांगला वाटला त्याला बी चांगला.
मी सांगत नाही, आपले
काही तो काका का बोलतो कोण नाही आपला कपिल दादा पाटील
सदानंद पाटील यांच्या पुस्तकाचं विमोचन करण्यासाठी हे त्यांना माहित आहे.
काय बोलतो रे भाई? भाई आर्यन शेठ भेटलेला.
आपल्या आता तरुण पिढीला माहित हा भाषेचा अपभ्रंश कशामुळे झाला.
ए आर्यन भाई कलापाला तर भाई तुझा मित्र. चला काय आता आपण पाल्यान बसू. आता आम्ही तर आल्यावर पाल्यान बसायला.
हा फायनल
गाईज आपण एकदा ट्राय करू. चला भैया मला मिकी माऊस मध्ये बसायचं. चला गाईज आता आम्ही ब्रेक डान्स मध्ये बसायला चाललो. चला तिथं भेटू. गाईज आमचा ब्रेक डान्स मध्ये बसायचा प्लॅन आहे. भाई तुझा काही प्लॅन आहे का?
दे ना भाई.
मग बसायचा का?
भाई पैसे दे ना, पैसे दे ना, गरीब माणूस हो.
चल मग तिकीट काढू घे ना भाई. बस ग भाई. हे बघ भाई पैसे, जा तिकीट काढून ये तीन जा. क्यों रे? अरे चल ना भाई, तेरे शिवाय मजा नहीं है. चल जा रे तिकीट काढ भाई. भाई ये तू भाई जेले तिकीट काढायला
भाई शंभरला एक
चालेल जा. ए तू बे तू बेटे या क्या सही में? जा मग दोन कर. गाई शंभर शंभर रुपये तिकीट आहे. याने भाईने तिकीट आणले आता. किती आण रे? नक्की दोनच आहे ना? हा दोन. चला मग जाऊ बसायला. गाईज आता तिकीटा विकिटा देऊन झालेली आहे ना, आता आम्ही बसायला चाललो. भाई लाज वाटते का रे? लाज बीज नाही वाटत ना? मग चल मग जाऊ. गाईज आता ब्रेक डान्स मध्ये तर बसला दोघं ना. आता तर कोण दिसत तर नाही जास्ती, दोघच जण, तिघ चौघ पाच जण आहो.
म्हण
ए बाई याला लवता नाही, लाव लाव
लावायला ते साईडला नाही घेशील का तू?
टाक ना आतमध्ये. आता आमची दोघांचे नियम होणार आहे.
दुसरा दे, दुसरी जाईल.
जाऊ दे चल, होलत्या होल.
नाही नाही
<laughs> नाही चल, अरे होलत्या होल बाई. ते या काही लागत नाही एकदम बेगदम.
उघडेल ना.
अरे भैयानी तर गेम केली चांगली बाई. काय जाता ब्रेक डान्स तर चालू झालेला आहे. थांबायचं बाकी.
टन बघा, टन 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 आयो यो टन पुढच्या वेळेला लता सामान
सही रे आई तवरा पाच तर नाही झाला काही. आता स्लो मोशन आहे जरा सर.
होल थांब ना होल. अरे
बाबा लगीन बाई, लगीन करायचा रे भाई मला, लगीन करायचा भाई.
लगीन नाही मजा. लगीन नको करू.
ओ ओ ओ ओ ओ भाई
बाहेर दादा
बाबा आई शपथ.
पागल होता तो दादा.
भेंडी का बटाटा ये काही होत नाही ना भाई. ये बाबा जोरा
ए ए गेम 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 वेगळाच सोमलं एकच
बाबा बाबा, कुछ मजा नाही आवत आहे.
अरे ना तुला काही वाटतं आता?
बाबा काही वाटत नाही म्हणा.
हा
तुझी गेम नाही झाली ना भाई? हा खरंच ना भाई, गेम झाली असेल तर सांग, तसा काही नाही भाई.
नाही नाही हो नाही भाई,
मोबाईल बिबाईल भरणार नाही ना असा. आता तर काही नाही, सगळा स्लो झाले असं मला वाटतं.
काय करणार भाई? भाई मला
ते काही स्लो नाही झाला काही, आता तर फास्ट झाले.
गेम होणार नाही, मला ट्रिक माहित आहे कशी. पण टर्न बघ ना, पण टर्न बघ ना, कवरा डेंजर आहे. यो बघ, यो टर्न जाम डेंजर. हा या अख्खा फिरू शकतो,
ती बाबा गाईच भट्टी गेलेली आहे, सगळ्यांची भट्टी गेलेली आहे.
अख्खा फिरू शकतो. तुम्ही तुम्ही ब्लॉग नसता करला ना, तुम्ही ब्लॉग नसता करला ना, मी शंभर टक्के अख्खा फिरवायची कोशिश केलीस.
गेम ओव्हर झाली आहे गाईज.
तुझा ब्लॉग आहे ना, परला बिरला मोबाईल तर खाली वाटतं.
काही पडणार नाही भाई आपला.
फिरू का थांब
फिरो
थांब थांब. नाही ना, स्लो झाले, स्लो झाले. बोललो ना पहिले स्टार्टिंगलाच फिरवायचा होता. यो बघ, यो बघ, नाही ना
चिरडून मार, चिरडून भेंडी मार, चिरडून मार, ये मार ना भेंडी का बायला चिरडून मारताना मार भेंडी मार मार.
त्यांना बाई ड्रायव्हर नाही मी.
गाई जिरोडन नाही लागत आमचा. ओ ओ ओ
ओ ओ तो त्यांचा लागला बघ, त्यांचा लागला तो, तो वाला लागले तीन वेळा फिरवलेला
चिरडन नाही. गाई बाईने ताकद लावायची घेतले बाई, लाव लाव ताकद लाव, भेंडी लाव लाव लाव, काही ताकद लाव.
बाई.
झाला काय स्लो झाला, खपला बाई, खपलेला आता.
यो बघ, ए आता फिरताना आपणच थांबल्या
ब्रेक डान्स काही नाही भाई, ब्रेक डान्स खपलेला.
खपला नाही, फुल मजा आली, फुल.
मजा तर फुल आली, तसं काही नाही भाई. चला उतरू चला.
शंभर शंभर रुपये फुल वसूल झाले, शंभर रुपये फुल.
हा शंभर रुपये तर फुल वसूल झालेला ना भाईचं. ती थांबू रे, थांबू भाई. काही पहिल्यासारखं तर काही नाही यंदा, तर कबड्डी नाही ना काही.
नाही, आपण स्टेज क्रमांक दोन वर जायचं आहे. रणजित रमेश बागल समाजसेवक खुणी आणि गोरखनाथ शिंगोळे समाजसेवक खुणी, नित्यानंद पाटील सामाजिक कार्यकर्ते भाडगाव, तसेच सत्यवान जोशी आपणे गावचे डीवाय फाउंडेशनचे पदाधिकारी आहेत.
आता आम्ही आईस्क्रीम नाही खाऊ शकत यंदा, आता कबड्डी नाही भाई. भाई आईस्क्रीम तर आईस्क्रीम नाही खाऊ शकत आता, बाहेरचं बाहेरचं काही खाऊ शकत. अरे भाई विनीत भाई,
आलेल्या सर्व पाहुण्यांचे आम्ही
ए भाई
विनीत भाई, अरे वरुण भाई कशाला लाजतो भाई, ये ना.
हार्दिक स्वागत करतो. आम्हाला वेळेसाठी सहकार्य सहकार्य करा. आताचे सर्व
काही चला आता आम्ही शोरमा
या संपूर्ण
ये बाईला थंडी लागले बाई, काय शेक हात शेकवायला आले का
बॅक.
बाई? शेकून जे अशी बी थंडी लागलेली आहे. काही पवन दादा भेटलेला काही काय आता आम्ही शोरमा बिरमा घेतलेला. दाखवा ना काही या काय आला काही काय. आता आमचा रावण दादा भेटलेला.
आगरी भिवंडी आगरी महोत्सव मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
रावण दादा बाई तुझा क यो दादा, दादा लय जाडा होता, आता पातळ झालेला आहे बाई.
तसेच प्रसिद्ध उद्योजक आपलं सुद्धा भिवंडी आगरी
दादा पातळ होले, दा- दादा पातळ होले, पहिले एकशे दहा किलोचा होता, आता सत्तर किलोचा होले.
दादा का बोलतो डबल वन स्पायडर
स्पायडरमॅन विधवा होले.
त्याचा जीव चालले शोरमा खाऊन. त्याला न्यूज दाखवते, पाच जण टपकला तिकडे.
ए शर्मा नको का रे भाई. भाई याने ते डान्स करीत घेतले बघा कसा डान्स करतो भाई. काही त्या रील स्टार बघा तिकडे डायलॉग जाम भारी आहे.
अहो, ती काकी काहीतरी बोलत होती ना.
हा सर सर मला एक प्रश्न विचारायचा आहे. माझ्या सुनाची सातव्या महिन्याची ओटी
पोटभरणीचं आमंत्रण नका, बिंदास करा ना, घाबरता कोणाला?
आमंत्रण करायला जातो तर यांच्या पोटात दुखते ना, म्हणजे आपल्या प्रथा पुरवल्या यानच मी आर्य
बरोबर आहे, बरोबर आहे, सगळा बरोबर, त्या मला सगळा पडले.
आमंत्रण करता का कसं ओट भरणीचा
चला गाईज आता आम्ही निघू थोड्या वेळात.
आमंत्रण करता आणि ओट भरणी साऱ्यांचा तो साऱ्यांचा
चला रे भाई, ये बाईला फोन आले घरच्या, म्हणून आता आम्ही निघतो घरी.
हा?
जाऊन दे चल गाईस, माझा मित्र भेटलेला. शिवा नको देव बाई, शिवा नको देव. ए मंदा
बघा,
चला गाईज आता आम्ही पाणी खातो, मग त्याच्यानंतर घरी जातो. आता पहिले पाणी धुवत असं काही नाही भाई. गोर पण जाम महाग आहेत, तीस तीस रुपयाला, तीस चाळीस पन्नास साठ सत्तर. जाऊन दे चला घेतो जे रे दोन तीन भैयाने चार दिल्यान शंभर रुपयानं आम्हाला आमचं काम झाला. पच्चीस पन्नासमध्ये दोन, पन्नासमध्ये दोन, तीस तीस रुपयाला एक होता, पण पन्नासमध्ये दोन दोन दिले. चला भेटूया, खातो आता सध्या. चला गाईज आता भेटूया पुढच्या ब्लॉगला. आता आम्ही चाललोय घरी, बाय बाय. चला.